नमस्कार. आज दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. किनारपट्टीच्या परिसर, कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये आज मध्यरात्री मुसळधार पावसाची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरणही राहील. काही ठिकाणी अवकाळी तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया कुठे कुठे पावसाची शक्यता रात्री आहे. रात्री 10पर्यंत काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर मध्यरात्रीला मुसळधार पावसाची शक्यता आहे. इगतपुरीच्या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळतं, स्क्रीनवर दिसत असेल. इगतपुरी, जव्हार, त्र्यंबकचा दक्षिणेचा आणि पश्चिमेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. वडा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर खोपोली, कामशेत या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. खोपोली आणि कामशेत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोलवण हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर सातारा, चिपळूण या परिसरात, कराड, रत्नागिरी, कोदोली, राजापूर आणि निपाणी या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तर सविस्तर बघूया कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, तासगावचा काही परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. पोरळा, सांगरुळ, ज्योतिबा हिल, कोदोली, किनी, रायपतन, लांजा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुरणगड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वडापेठ या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मलकापूर, कोकारूड, साखरपा, बेलकर, देवरुख या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नेवरा, रत्नागिरीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. मालगुंड, संगमेश्वर, मेढा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पटण, कोयना, माखजन या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर शिरशिंगे, आरळ, आवर्डे, सावरट, वसोटा फोर्ट, लोटे, चिपळूण, दागाव, दाभोळ, गुहागर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. खेड, चाकदेव, मेधा, महाबळेश्वरच्या परिसरात देखील आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. हा कोकण किनारपट्टीच्या लगतचा जो परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पोळादपूर, रावडी, वरद, महाड, गोरेगाव, भोर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. शिवापूर, सोनापूर, धायरी, लवासा, जिथे इंदापूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. सुधागाव येथे देखील शक्यता.
सुधागावच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कल्याणगाव येथे देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळते. शिरगाव, कोलवण, खोपोली आणि कामशेत, कुसूर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. हा जो पूर्ण परिसर आहे या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा पूर्ण परिसर आपण याच्यावर बघितलेला आहे सविस्तर. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.